ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांवर अत्याचार होत होते, मी त्यावेळेस महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो आणि त्यावेळेस मला पवार साहेबांनी सांगितलं की अनिल, या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या महिलांवर अत्याचार होतात, याच्यासाठी एखादा कायदा राज्य शासनाने आपण केला पाहिजे. आणि त्यावेळेस मी गृहमंत्री असताना शक्ती कायद्याचे एक आम्ही बिल आणलं आणि शक्ती कायदा करत असताना आम्ही महाराष्ट्रामध्ये जेवढे पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी या सर्व पक्षाचे आमदार त्या समितीमध्ये घेतले. 7 पक्षाचे आमदार समितीमध्ये घेतले, प्रत्येक पक्षाचे 3-3 आमदार, 21 आमदारांची कमिटी केली. त्याच्यामध्ये तज्ज्ञ काही वकील घेतले, तज्ज्ञ ते IPS अधिकारी, IAS अधिकारी अशी घेऊन व्यापक एक कमिटी केली. आणि ती कमिटी करून आम्ही ज्या पद्धतीनं महिलांवर अत्याचार होता, महिलांवर बलात्कार झाला, आम्ही त्या कमिटीने निर्णय घेतला. त्या कमिटीने आम्ही जे बिल केलं होतं त्यामध्ये जर महिलांवर जर बलात्कार झाला तर त्याच्यावर 21 दिवसामध्ये संपूर्ण चौकशी होऊन जो कोणी दोषी असेल त्याला कारवाई नाही, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीचा शक्ती कायदा त्या निमित्तानं आम्ही केला. महाराष्ट्राच्या विधानसभेने, आवटे साहेब, महाराष्ट्राच्या विधानसभेने त्या शक्ती कायद्याला मंजुरी दिली, महाराष्ट्राच्या विधान परिषदेने त्याला मंजुरी दिली आणि आम्ही राज्य शासनातर्फे आम्ही गृहमंत्री तो कायदा केंद्राकडे मंजुरीसाठी पाठवला. केंद्राकडे तो कायदा 5 वर्षापासून प्रलंबित आहे. सातत्याने मी मंत्री असताना, मी आमदार असताना सातत्याने केंद्र शासनाला विनंती करत होतो की हा कायदा जो तुमच्याकडे 5 वर्षापासून प्रलंबित आहे त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्या आणि महाराष्ट्रामध्ये शक्ती कायदा मला लावू द्या, जेणेकरून एखाद्या महिलेवर जर बलात्कार झाला तर त्या बलात्कारी आरोपीला फाशी देता येईल, अशा पद्धतीचा तो कायदा होता. पण हे केंद्र शासन त्याच्या बाबतीत काही करायला तयार नाही, हे अतिशय खेदाने मला इथे सांगावं लागतं.